खानाव पंचायत समिती गणात परिवर्तन विकास आघाडीकडून भुषण पाटील मैदानात, मंगळवारी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि परिवर्तन विकास आघाडीचे खानाव पंचायत समिती गणाचे उमेदवार भुषण पाटील मंगळवारी मोठे शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी परिवर्तन विकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते आणि मतदार बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भुषण पाटील यांनी केले आहे. आतकरगाव जिल्हा परिषद गटातील खानाव पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका कार्याध्यक्ष भुषण पाटील निवडणूक लढवत आहेत. भुषण पाटील मंगळवारी मोठे शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी परिवर्तन विकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते आणि मतदार बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भुषण पाटील यांनी केले आहे.
नमस्कार, मी श्री भूषण सूर्यकांत पाटील, खानाव पंचायत समिती गणामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या परिवर्तन विकास आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. ही निवडणूक म्हणजे आपल्या गावच्या विकासाची, ग्रामस्थ, महिला, युवक आणि सर्वसामान्यांच्या हक्काची आहे. आपल्या पाठिंबाने आणि आशीर्वादाने मी ही जबाबदारी स्वीकारण्यास तयार आहे. म्हणूनच मंगळवार दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी सकाळी ठीक 11 वाजता खालापूर येथे माझा उमेदवारी अर्ज भरायला सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे हे आपणास नम्रतेची विनंती करतो.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.